दुसऱ्या दिवशी तात आणि महाराज कुंतीभोज परत भोजपूर नगरीला जाण्यासाठी रथात बसले. येताना नीलकमलं आणा असं तातांना सांगण्यासाठी मी गेले तेव्हा ते म्हणाले, चल पृथे, तुलाही भोजपूरला जायचं आहे. मी आश्चर्यानं त्यांच्याकडं पाहू लागले, कारण मथुरा सोडून मी कुठंच आणि कधीही बाहेर गेले नव्हते. आजच पहिल्या प्रथम तात मला आपल्याबरोबर ये म्हणत होते. भोजपूर नगरी कसली आहे, कुठं आहे ते मला माहीतसुद्धा नव्हतं. मी गोंधळून तशीच उभी राहिले. तात कधी नाही ते जरा दरडावूनच म्हणाले, पृथे, ऐकू आलं की नाही? चल लवकर. खाली मान घालून मी मुकाटपणे रथात चढले. मला आईला भेटायला सुद्धा मिळालं नाही. मी जाणार होते आईला विचारायला, पण तातांनी मला अडवलं. काय म्हणेल आई मी परत आल्यानंतर? मी मनोमन म्हणाले, मारिषा माते, मला क्षमा कर. मी तुझ्या दर्शनाशिवाय, आज्ञेशिवाय या राजवाड्याबाहेर पडते आहे. मथुरेबाहेर जाते आहे. यमुनेला सोडते आहे. उद्यानात फुलझाडांना पाणी पाजणाऱ्या चंद्रिकेनं मला हात उंचावून निरोप दिला. राजकुमारी कुठं चाललात असं तिला विचारायचं होतं, पण ती दासी होती, आपल्या महाराजांसमोर येऊ शकणार नव्हती. दहा दिवसानंतर आम्ही भोजपूरला आलो. ती वेळ संध्याकाळची होती. नगर तसं छोटंसंच पण टुमदार होतं. मला ते आवडलं. मला वाटलं होतं की राजवाड्याच्या महाद्वारात तिथं राजस्त्रिया आमचं ओवाळून स्वागत करतील, कारण मथुरेत आमची तशी प्रथा होती. पण भोजपुरात एका साध्या दासीनंच आम्हाला ओवाळलं. मला ते थोडंसं विचित्र वाटलं. आम्ही महाद्वारातून आत प्रवेश केला. मला राजवाड्यासमोरची प्रशस्त भव्य मोकळी जागा आवडली. केवळ एका कोपऱ्यात एक छोटंसं उद्यान होतं. बाकीची सगळी जागा मोकळी होती. वाडाही छान होता. त्याचं तोंड पूर्वेकडं होतं. मोकळी जागा म्हणे सैन्याच्या संचलनासाठी ठेवली होती. आठ दिवस भोजपूर नगरात केव्हाच गेले.
माझं मन परत मथुरेकडं ओढ घेऊ लागलं. मारिषा मातेची वारंवार आठवण होऊ लागली. नवव्या दिवशी मथुरेला परत जाण्यासाठी बाबांनी रथ तयार ठेवायला सांगितला. माझं मन मथुरेच्या आठवणी काढू लागलं. आता आपण परत मथुरेला जायचं म्हणून मी हुरळून गेले होते. पण पण त्यानंतर पुन्हा मी कधीच मथुरेला गेले नाही. इच्छा असून सुद्धा ते मला कधीच शक्य झालं नाही. त्या दिवशी रथात बसण्यापूर्वी बाबांनी मला जवळ बोलावलं. महाराज कुंतीभोज तिथंच होते. त्यांच्याकडं बोट दाखवून ते म्हणाले, पृथे, आता तुला इथंच राहायचं आहे. हेच तुझे माता आणि पिता. मला त्यांच्या बोलण्याचा अर्थ नीटसा समजला नाही. भयाण अरण्यात एखाद्या लहान मुलाला तो झोपेत असताना कोणीतरी नेऊन सोडलं तर त्याला जसं वाटेल तसं मला वाटू लागलं. इथं माझी कुणाशी ओळख नव्हती. या भोजपुरात उभं राहून मथुरा कुणीकडं आहे असं जर कुणी मला विचारलं असतं तर ते सुद्धा मला नीटपणानं दाखविता आलं नसतं. आणि तात तर सरळ म्हणत होते की तुला इथं राहायचं आहे. माझी ते चेष्टा तर करीत नाहीत ना? माझं बालमन क्षणात भीती आणि शंका यांनी घुसमटून गेलं. मी इथं का राहायचं? मी त्यांना आवडत नसेल तर त्यांनी मला मथुरेत नेऊन कुठंही सोडावं, मी तिथं राहीन. पण इथं या नगरात मी एकटी कशी राहणार? वडील माणसंसुद्धा कधीकधी इतकी निर्दय होतात की काय? माझ्यासाठी धनुष्य आणणारे, मला पृथू पृथू म्हणून प्रेमानं नेहमी जवळ घेणारे, माझ्या शब्दासाठी खारोटीसारखे झाडावर चढणारे तात फसवे आणि खोटे होते की काय? की मी हट्टी आहे म्हणून मला अद्दल घडविण्यासाठी त्यांनी हा जगावेगळा कठोर मार्ग स्वीकारला होता? मी कळवळून त्यांना विचारलं, का तात, मी इथं का राहायचं? कशासाठी? मी तुम्हाला आवडत नाही का? तसं असेल तर मला मथुरेत नेऊन कुठंही सोडा. मी कधी कधी पुन्हा हट्ट धरणार नाही. तसं नाही पृथू, तू मला आवडतेस ग. पण पण या कुंतीभोजाला, माझ्या आतेभावाला मी वचन दिलं आहे. त्यांचा आवाज घोगरा झाला होता. माझा खांदा थोपटीत ते बोलत होते. त्यांचा कंठ दाटलेला मी आज प्रथमच पाहत होते.
शंका कुशंकांनी माझं बालमन घायाळ झालं. आता काय काय ऐकावं लागणार? वचन, कसलं वचन? कुणाला दिलं आहे तातांनी वचन? कशाबद्दल दिलं आहे? आणि वचन म्हणजे तरी काय? मी गोंधळून विचारलं, कसलं वचन? ऐक, घोगऱ्या स्वरात ते म्हणाले. बारा वर्षापूर्वी एकदा मी आणि कुंतीभोज या भोजपूरजवळ अरण्यात मृगयेसाठी गेलो होतो. त्या दिवशी निषाद पर्वताच्या अरण्यात आम्ही पुष्कळ भटकलो, पण मृगयेसाठी काहीच मिळालं नाही. दमून भागून शेवटी तसेच परत यायला निघालो. नगराबाहेरच्या अश्वनदीवर पाणी पिऊन तिच्या काठावरच्या गर्द आणि डेरेदार अशा विशाल शालवृक्षाखाली आम्ही विश्रांतीसाठी बसलो. त्या दिवशी कुंतीभोज फारच नाराज होता. मला वाटलं तो मृगया झाली नाही म्हणून नाराज असेल. म्हणून मी त्याला म्हणालोही, कुंतीभोजा, तू नाराज का? तो माझ्याकडं नुसतं पाहतच राहिला. त्याचा हात हातात घेऊन मी त्याला आस्थेनं विचारलं, राजा, बोल. बोलल्यानंच मनाची दुःख हलकी होतात. तो म्हणाला, शूरसेना, आज आपण मृगयेसाठी बाहेर पडलो, पण माणूस म्हणजेच दैवाची मृगया नाही काय? मला तरी या माझ्या निपुत्रिक जीवनाची उबग आली आहे. मुलाशिवाय संपत्ती म्हणजे सूर्याशिवाय आकाश. हे भोजाचं संपन्न राज्य सेनापतीच्या स्वाधीन करून दूर हिमालयात निघून जावं असं वाटतं मला. त्याचा माझ्या हातातील हात दाबून मी म्हणालो, एवढंच ना? राजा कुंतीभोजा, मी शूरसेन, मथुरेचा यादव राजा तुला सांगतो आहे की मला होणारं पहिलं अपत्य मी तुझ्या स्वाधीन करीन. पण क्षत्रियानं राज्य सोडून जाण्याची भाषा कधीच बोलू नये. त्यानं मला त्यावेळी आनंदानं मिठी मारली. आम्ही अश्वनदीवरून नगरात आलो. थोडे दिवस त्यावेळी या नगरात राहून मी मथुरेला गेलो. त्याच वर्षी तुझा जन्म झाला. पृथे, तोच हा माझा आतेभाऊ आणि राजा कुंतीभोज. मुली, मला माझा शब्द पाळला पाहिजे. तुला तुझा धर्म पाळला पाहिजे.
मी माझ्या किलकिल्या डोळ्यांनी त्या दोघांच्याकडं पाहत होते. मला त्यांच्या बोलण्यातलं वचन हा शब्द कुठंच ऐकू आला नाही म्हणून मी विचारलं, वचन म्हणजे काय तात? झर्रकन वळत ते म्हणाले, वचन म्हणजे दिला शब्द पाळणं. पोरी, मी तुला देईन असा या कुंतीभोजाला शब्द दिला आहे. त्यांचे डोळे डबडबून आले होते. पहाड पाझरत होता. माझ्यासाठी अशोक वृक्षावर सरसर चढणारे तात आज वचनपूर्तीसाठी डोळ्यांवाटे अश्रू काढीत होते. त्या दिवशी अशोकाखाली मी ठरवून टाकलं होतं की त्यांचा कोणताच शब्द कधीही मोडायचा नाही. माझ्यासाठी त्यांनी रडवेलं व्हावं. स्वतःला सावरून मी पुढं होऊन म्हणाले, तात, तुम्ही सांगत असाल तर मी इथंच राहीन. पण तुम्ही रडू नका, शोक करू नका. पुढं होऊन त्यांनी मला आपल्या छातीशी कवटाळलं. त्यांचं भरदार शरीर पिप्पल वृक्षासारखं थरथरत होतं. महाराज कुंतीभोजांना ते म्हणाले, राजा, जीवाच्या मायेनं जपलेली ही देणगी सांभाळ. हिच्या मातेला मी हिला घेऊन परस्पर आलो आहे हे माहीतसुद्धा नाही. ते आधी समजलं असतं तर तिनं हिला मथुरेतून कधीच सोडलं नसतं. मारिषा मातेच्या आठवणीनं मला गलबलून आलं. मला तसंच सोडून झटकन त्यांनी कमरेचं खडग म्यानातून काढलं. त्याचं धारदार पातं चमकन चमकलं. आपल्या उजव्या हाताचा भरीव अंगठा त्या धारेवर त्यांनी ओढला. रक्ताची एक लालभडक रेषा त्यांच्या भरगच्च अंगठ्यावर क्षणात उभी राहिली. ती त्यांनी माझ्या कपाळाला लावली. त्याचा तो गरम स्पर्श अजूनही माझ्या लक्षात आहे. खडग म्यानात ठेवून माझा चेहरा ओंजळीत घेऊन ते म्हणाले, लक्षात ठेव पृथे, तू एका क्षत्रिय राजाची मुलगी आहेस. हे कधीच विसरू नकोस. विसरणार नाहीस ना बाळा? वाकून त्यांनी माझ्या मस्तकाचं एकदा दीर्घ अवघ्राण केलं. त्यांनी लावलेला रक्ताचा टिळा त्यांच्याच ओठांनी पुसला गेला. त्यांच्या डोळ्यांतून अश्रुबिंदू घरंगळत दाढीत मिसळले. झटकन ते वळले आणि झपझप चालत रथात चढले. हातातील आसुडाचे त्यांनी घोड्यावर सपासप कोरडे ओढले. रथ उधळला. धूळ उडू लागली. माझं छोटं मन बावरलं. हात उंचावून पुढं होत मी ओरडले, तात, थांबा.
महाराज कुंतीभोजांनी पुढं होत मला आवरलं. ते म्हणाले, मुली, क्षत्रिय एकदा निघाले की कधीच मान फिरवून मागं वळून बघत नसतात. मी खाली मान घालून म्हणाले, मला बरोबर न्यावं म्हणून काही मी त्यांना थांबवत नव्हते. माझ्या आईसाठी माझी ही आठवण तरी त्यांच्याबरोबर दिली असती. मी आईला भेटले सुद्धा नव्हते. हातातील अंगठी मी त्यांच्यासमोर धरली. ती पाहताच ते गप्प बसले. थोड्या वेळानंतर म्हणाले, आण मुली ती अंगठी, मी ती पोचती करतो. नुसती अंगठीच नाही तर तुलाही. राजा शूरसेनानं आपलं वचन पुरं केलं आहे, पण त्यानं आज माझी परीक्षा घ्यायचं ठरविलं आहे. मीही त्याला दाखवून देईन की भोजपूरचा कुंतीभोज काही एवढा निर्दयी नाही. त्यांचे डोळे वेगळ्याच तेजानं चमकू लागले. त्यांनी टाळी वाजविताच एक सेवक समोर आला. आता ते मला घेऊन दुसऱ्या रथातून तातांना गाठणार होते. मला क्षणात काय झालं कुणास ठाऊक. खांद्यावरचं उत्तरीय मी डोक्यावर घेतलं आणि पुढं होऊन त्यांना वाकून नमस्कार करीत म्हणाले, आपली मानसकन्या पृथा आपणाला वंदन करते आहे तात. त्यांनी झटकन मला वर उठवलं. माझ्याकडं पाहत ते भरल्या आवाजात म्हणाले, धन्य आहे तो राजा शूरसेन, ज्यानं तुझ्यासारख्या निग्रही कन्येला जन्म दिला. पण तुझं मन इथं कधीच रमणार नाही पोरी. मला मूल नाही, पण मुलांची मनं मला कळतात. इंद्रधनुष्याचे रंग जाणायला काही आकाश व्हावं लागत नाही मुली. नाही तात, हेच आता माझं जन्मग्राम आणि हीच आता माझी मथुरा. मी धाडसानं बोलले. कोण माझ्या तोंडून धैर्यानं बोलत होतं देव जाणे, पण ती फुलपाखरामागं धावणारी पृथा नक्कीच नव्हती. धनुष्यानं खेळणारी पृथा नव्हतीच. भले मुली, क्षत्रियानं मोडावं पण मिटू कधीच नये. शूरसेनाची कन्या शोभतेस खरी, पण तू इथं राहू नयेस. कारण कारण काय? कारण या राजवाड्यात एकही राजस्त्री नाही. सगळ्या वाड्याची जबाबदारी तुझ्यावरच पडेल. तुझ्यासारख्या अल्लड पोरीला या कोवळ्या वयात ती कधीच झेपणार नाही.
मी ते पार पाडीन. आजपासून हा राजवाडा माझा आहे. इथली माणसं माझी आहेत. तरीही तुला मी पृथा म्हणून हाक मारली की तू अस्वस्थ होशील. तुला मथुरेची नेहमीच आठवण होईल. या भरल्या वाड्यात एकांती तू सदैव दुःखी राहशील. म्हणून मी ठरविलं होतं की. काहीतरी ते बोलणार होते, पण त्यांनी ते कटाक्षानं टाळलं. काय ठरवलं होतं आपण? मी कुतूहलानं विचारलं. तुला पृथा न म्हणता. परत ते थांबले. पृथा न म्हणता काय म्हणणार होतात आपण मला तात? कुंती. कुंती म्हणणार होतो मी माझ्या नावावरून. पण तुला ते कदाचित आवडणार नाही. जा तू आत. मी झटकन पुढं होत वाकून त्यांना वंदन करून म्हणाले, आपली कन्या कुंती आपणाला वंदन करते आहे तात. माझ्या त्या अनपेक्षित उद्गारांनी ते भारून गेले. त्यांनी मला वर उठविलं आणि तातांनी जसं छातीशी कवटाळलं होतं तसंच मला छातीशी कवटाळत ते म्हणाले, कुंती, वाईट वाटून घेऊ नकोस मुली. तुझ्या पित्याची तुला इथं आठवणही होणार नाही. पण तू इथं राहिली नाहीस तर या राजवाड्याला अवकळा येईल. गेली चौदा वर्ष मी तुझी वाट पाहतो आहे. ही वास्तू राजश्रीची वाट पाहते आहे. नाही, मी इथून कधीच जाणार नाही. मी त्यांना बिलगत म्हणाले, निर्धारानं आणि निश्चयानं. त्यांनी माझी पाठ थोपटली. मला सावरून राजवाड्यात नेताना त्यांच्या डोळ्यांत अश्रू तरळले होते. ते भोजपूरच्या महाद्वाराशिवाय दुसऱ्या कुणाला कसे आठवतील? एक एका घटनेत माणसाला नखशिखांत बदलण्याचं किती प्रचंड सामर्थ्य असतं. त्या दिवसापासून एका अल्लड कुमारीचं एका अबोल आणि गंभीर किशोरीत रूपांतर झालं. त्या एकाच घटनेनं पृथेचं वय नकळत वाढविलं. त्या एकाच घटनेनं मला आमूलाग्र बदलून टाकलं. ज्या वयात बालिश हट्ट धरावेत, अगदी त्याच वयात माझ्यावर भोजांच्या सगळ्या वाड्याची जबाबदारी पडली.
आपल्या मुलीचं काय झालं आहे हे पाहण्यासाठी पित्यानं मानसुद्धा फिरवली नव्हती. एखाद्या शेळीसारखं भोजपुरात आपल्या मुलीला वचनाच्या खुंटाळीला बांधून ते निघून गेले होते. मीही त्यांचीच मुलगी होते. काही झालं तरी आता मथुरेला जायचं नाही असं मीही ठरवून टाकलं. दिवसांमागून दिवस जाऊ लागले. मला नेहमीच मथुरेची आठवण येई, पण मनाच्या निर्धारानं मी ती पुसून टाकी. कारण इथं मी पृथा नव्हते, इथं मी होते कुंती. एका मान्यवर राजाची एकुलती एक कन्या. भोजपूरच्या राजवाड्याची एकटीच राजस्त्री होते. मग पृथा कोण होती? पृथा कुंतीच्या जीवनातील एक स्वच्छंदी फुलपाखरू होतं. पृथा कुंतीच्या जीवनातील एक वायूची लहर होती. पृथा कुंतीच्या जीवनातील हिरवळ होती. पृथा कुंतीच्या जीवनातील एक पुष्पशय्या होती. पृथा कुंतीच्या जीवनातील एक सुगंधी कुपी होती. पृथा म्हणजे कुंतीच्या जीवनातील केवळ एक स्वप्न होतं, नुसतं स्वप्न. कधीकधी स्वप्नातील गोष्टीही मनाला आनंद देतात. पृथेची आठवण मला तशीच आनंद देऊ लागली. तिच्या अल्लड, निरागस स्मृतीशिवाय आज तरी माझ्याजवळ आनंददायक असं दुसरं काहीच नव्हतं. भोजपुरात राजकुमारी कुंती म्हणून मला सर्वजण मान देऊ लागले. मला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये म्हणून बाबा झटू लागले. रीतिरिवाजाच्या काही काही गोष्टी मला चटकन समजत नसत. वाड्यावर एक वृद्ध दासी होती. ती मला सगळं समजावून सांगत असे. माझी ती अतिशय काळजी घेई. एका नव्या जीवनाला मला सुरुवात करावी लागली. इथं पाठीवरून मायेनं फिरणारा आईचा हात नव्हता. तरीही मोठ्या निर्धारानं आणि चिकाटीनं मी सर्व शिकत होते. मध्येच कधीतरी एकदम ओरडणाऱ्या टिटवीसारखी मथुरेची आठवण होई. मोठ्या कष्टानं मी ती दाबून टाके. दिवसेंदिवस मी जास्त समजूतदार होत चालले.
अशा अवस्थेतच तिथं माझी दोन वर्षं गेली. राजवाड्याची आता मला सवय झाली. एक वेगळं आकर्षण भोजपुराविषयी वाटू लागलं. त्या वृद्ध दासीबरोबर मी कधीकधी नदी किनाऱ्यावर जाई. एकदा मी तिला विचारलं, या नदीचं अश्वनदी असं विचित्र नाव का? की ही घोड्याच्या गतीनं धावते म्हणून हे नाव आहे? नाही राजकुमारी, तसं नाही. पण या भोजपुरामधले घोडे या नदीशिवाय कुठलंच दुसरीकडचं पाणी पित नाहीत आणि म्हणून हिला अश्वनदी म्हणतात. ती वृद्ध दासी हुशार होती. तिचं नाव होतं धात्री. व्यवसायावरून ती धात्री होती, पण त्यामुळंच तिचं नाव धात्री पडलं होतं. सगळ्या बारीक सारीक गोष्टीचं तिला ज्ञान होतं. कोणत्या व्याधीवर कोणती औषधी वनस्पती चालते येथपासून पूर्वेकडच्या निषादांच्या राज्यात राक्षस टोळ्यांची कशी बंडाळी चालते तेथपर्यंत ती मला नेहमी काहीतरी सांगत असे. एकदा मी तिला विचारलं, अशा या निषादांच्या शेजारी आपण राहतो, आपणाला त्यांच्यापासून केव्हाही त्रास होणारच. या राजवाड्यावर अशा वेळी राजस्त्रियांच्या संरक्षणासाठी काय सोय आहे? इकडं तिकडं पाहत ती हळूच म्हणाली, आहे, तशी सोय आहे, पण ती फक्त मला व महाराजांना माहीत आहे. कोणती सोय आहे? मी कुतूहलानं विचारलं. चला माझ्याबरोबर, दाखवते तुम्हाला. मी तिच्याबरोबर राजवाड्याच्या एका दालनात गेले. इकडं तिकडं पाहून तिनं कोणी नाही याची खात्री करून घेतली आणि कोपऱ्यातली एक दगडी खुंटाळी उजवीकडं फिरवली. त्या कोपऱ्यातील एक तीन हात उंचीचा भाग दूर झाला. आतून धूसर प्रकाशाचे किरण बाहेर पडले. ते एक भुयार होतं. कुठं जातं हे भुयार? मी आश्चर्यानं विचारलं. अश्वनदीवर, तिनं उत्तर दिलं. मी त्या भुयारात डोकावून पाहिलं. इतक्यात आत एक पाकोळी चिरका आवाज काढीत फडफडली. बाहेर जाण्यासाठी ती धडपडत होती, पण तिला मार्ग सापडत नव्हता. भुयाराच्या भिंतीवर आपले पंख फडफडवीत तीन चार वेळा ती धडाधड आपटली आणि शेवटी वर प्रकाशासाठी ठेवलेल्या छिद्रातून निघून गेली.
तिची ती धडपड पाहून जीवन म्हणजे विश्वाच्या भयाण भुयारातून बाहेर पडण्यासाठी धडपडणारं पाखरू आहे असा एक विचित्र विचार माझ्या मनात येऊन गेला. झटकन मी ती दगडी खुंटाळी डावीकडं फिरविली. तो भाग होता तसा बंद झाला. भुयार अदृश्य झालं. माझं मन स्थिरावलं.